नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 28 ऑगस्ट 2025. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. कालच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मी आलेलो आहे फुल बाजारात. आपण जाणून घेणार आहोत काय बाजारभाव आहेत फुल मार्केटमध्ये आज. अतिशय प्रचंड असा उत्साह दिसतोय, चैतन्याचं वातावरण आहे, खूप आल्हाददायक वातावरण आहे. आणि बघू, गोदावरीला गोदामाता जी आहे ती ओसंडून वाहते आहे. ॲक्च्युली हा बाजार भरतो ह्या साईडला, परंतु पाणी असल्यामुळे आता हे इथे शिफ्ट झालेले आहे. प्रथमतः तर मी तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. बऱ्याच दिवसापासून आपला व्हिडिओ आलेला नव्हता फुल बाजाराचा. आज आपण जाणून घेणार आहोत बाजारभावाचे अपडेट्स. शक्य नाही होत, मी जॉब करतो. जॉब असल्यामुळे सर्व प्रत्येक ठिकाणी आपल्याला न्याय नाही देऊ शकत, परंतु मी प्रयत्न करत असतो की जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणावे आणि तुम्हाला जे आहे बाजारभावाचे अपडेट्स मिळावे. सो आजचा जो बाजारभाव आहे, जसं मी जाणून घेतलेला आहे, काल मालदाची आवक जी होती ती जास्त होती, त्यामुळे भाव थोडा कमी होता. पण आज जे आहे ते उलटं चित्र आहे. आज आज थोडी कमी आवक आहे, पण मागणी प्रचंड आहे.
400 रुपये पण झाला.
मागणी बघू शकतो किती गर्दी आहे बाजारात, म्हणजे पाय ठेवायला जागा नाही अक्षरशः. आता वाजलेले आहे पहाटेचे 6. दादा, काय भाव आहे हो आज?
आका पैसे
दादा, झेंडू काय भाव आहे?
जणू 3.5 आहे, 3, 3.25 पर्यंत देऊ शकतो.
देतात तुम्ही? हा, काल कमी होता ना थोडासा?
हो, काल 200.
200 रुपये. काल जरी गणपती बाप्पा बसले तरी काल का भाव कमी होता आणि आवक जास्त होती, आणि आज आवक कमी आहे.
हो, आवक जास्त आहे, आवक जास्त, आवक कमी आहे आणि गिराईक मागणी जास्त आहे.
हो, मागणी जास्त आहे. सो हे झेंडूचे भाव एक 300 रुपये कॅरेट आहे साधारण. पिवळे कसे लावले आणि?
पिवळे 250 ते 300 रुपये.
250 ते 300. कुठले आहेत दादा तुम्ही? कुठले? तुमचा स्वतःचा माल आहे?
हो.
अरे वा. सो हा होता भाव झेंडूचा. सर्व झालेलं आहे. गणपती बाप्पा म्हटलं म्हणजे बाप्पाला सर्व विड्याची पाने आली, पूजेचे साहित्य आलं, सर्व काही बाजारात उपलब्ध आहे आज. शेवंतीचा पण बाजार भाव जाणून घेणार आहोत आपण. काय आहे शेवंतीचा बाजार भाव? शेवंतीचा पण स्टेप खूप चांगली मागणी आहे शेवंतीला. काय भाव दिली दादा? 150 आणि 180 रुपये. आणि वेगवेगळ्या कलरची पण शेवंती अवेलेबल आहे. दादा, हे काय रेट्स आहे हे?
200ला.
आणि ती व्हाईट?
180.
व्हाईट 180 आहे. धन्यवाद. सो हे आहे बाजारभाव शेवंतीचे. जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रचंड मागणी आहे आज मार्केटमध्ये. गुलाबाला पण भाव बघूया आपण काय गुलाबाचे. दादा, गुलाब कसा दिला हो? 40 रुपये. गुलाबाला पण भाव चांगला आहे आज. चांगलं आहे. जेव्हा सण येतात, वार येतात, तेव्हा भाव जो आहे वाढला. या दादांचा झेंडूचा भाव जाणून घेणार. काय भाव दिला दादा?
हा, 250 रुपये. सर्वच फुलांची आवक झालेली आहे आज. ही छान डेकोरेशनची फुलं पण आहेत उपलब्ध इथे. गुलाब किती सुंदर आहे बघा. गुलाब कसा दिला दादा?
हा गुलाब 100 रुपये येतो, 150 रुपये रे.
अच्छा, कोणता आहे variety?
Top secret.
Top secret variety. किती सुंदर आहे बघा फुलं. सो बेलाची पानं आहेत, झेंडू आहे, दुर्वा, गणपती बाप्पाला दुर्वा लागतो, दुर्वा आलेला आहे आज मार्केटमध्ये चांगला. सत्यनारायणच्या पूजेसाठी जे हे लागतात केळीचे पानं, ते हे जे हे लागतात ते आलेले आहे. सो मागणी प्रचंड आहे, अक्षरशः ट्रॅफिक जाम होते इथे, जायला यायला जागा नाही आहे. छान वाटतं जेव्हा असं शेतकऱ्याच्या भाव कष्टाला जो तो दाम मिळतो. गणपती बाप्पा आशा करतो की असेच भाव तेजस ठेवेल आणि शेतकऱ्याला दोन पैसे हाती लागतील. या साईडला पण प्रचंड अशी गर्दी आहे. इकडे बाजार भरलेला आहे, या साईडला पुलावर बाजार भरलेला आहे आणि नदीवरला पाणी असल्यामुळे हा बाजार जो आहे तो थोडासा इकडे शिफ्ट झालेला आहे. विड्याच्या पानांचा भाव जाणून घेणार आहोत. ताई, काय भाव दिले विडे? 20 रुपयाला 25 आहे. धन्यवाद. 20 रुपयाला 25 विड्याचा भाव आहे. दुर्वा बघूया. दुर्वा गणपती बाप्पाला जो लागतो तो काय भाव दिला जातोय, दुर्वाचा भाव आपण जाणून घेणार आहोत. ताई, दुर्वा कसा दिला हो? 10 रुपये. बघा, 10 रुपयात. कुठून आल्यात? हा, बापरे, रात्री रात्री झाले असाल. खूप कष्ट करतात लोक इथे बिचारा, वणीवरून आले आहेत एवढ्या लांब. गुलाबाचा भाव जाणून घेऊया आणि आपण व्हिडिओ थांबवूया. काय भाव दिला गुलाब? 40 रुपये. बोर्डेक्स, बोर्डेक्स 40 रुपये आहे. सो आशा करतो तुम्हाला व्हिडिओचा आहे तो च्या माध्यमातून बाजार भाव आहे तो समजला असेल. नदीला छान असा प्रवाह आलेला आहे, छान पूर आलेला आहे असं म्हणता येईल. पूर नाही आहे पण छान पाणी आलेलं आहे. सो प्रयत्न करूया व्हिडिओ जास्तीत जास्त टाकण्याचा. रेग्युलर तर अवघड असतं, पण जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा नक्कीच मी व्हिडिओ टाकत जाईल. सो व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. माझं एक अजून एक चॅनल आहे विनय कोठावदे व्लॉग्स, त्याला पण व्हिजिट करा. तिथे मी फूड व्लॉगिंग करत असतो, छान रिस्पॉन्स आहे त्या चॅनलला पण. आता लवकरच त्याचे 1 लाख सबस्क्रायबर होणार आहेत, सो त्याला पण व्हिजिट करा. इथेच थांबतो. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.